न्यू इंग्लिश स्कूल वलंग येथे पत्रकार दिनानिमित्त वाचन जनजागृती अभियान कार्यक्रम संपन्न. महाड तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल वलंग येथे मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. या पत्रकार दिनानिमित्त वाचन जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम शिक्षण प्रसारक मंडळ, न्यू इंग्लिश स्कूल वलंग आणि महाड पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. दीपप्रज्वलन ज्येष्ठ पत्रकार गोपाळ कांबळे आणि महाड पत्रकार संघाचे सहसचिव श्रीकांत सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय सावंत हे होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राजन कुर्डुणकर यांनी शाळेची वाटचाल आणि सद्यस्थिती याबाबत सविस्तर माहिती देत उपस्थित पत्रकारांचे आभार मानले. सहशिक्षक गंगाधर साळवी यांनी पत्रकार दिनानिमित्त सादर केलेल्या काव्यपंक्तींनी कार्यक्रमात रंगत आणली. यानंतर उपस्थित सर्व पत्रकारांचा मुख्याध्यापक राजन कुर्डुणकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि मार्गदर्शक निलेश पवार यांनी आधुनिक पत्रकारिता आणि तिचं महत्त्व यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच पत्रकारितेतील रोजगाराच्या संधींविषयी सहखजिनदार सुधीर सोनार तर कृषी पत्रकारिता या विषयावर खजिनदार राजेंद्र जैतपाल यांनी आपले विचार मांडले. यावेळी दैनिक पुढारी पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल पत्रकार संघाचे सदस्य रघुनाथ भागवत यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल निलेश पवार यांचाही गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश लोखंडे, नितेश लोखंडे, श्रीकांत सहस्त्रबुद्धे, सुधीर सोनार, रघुनाथ भागवत, राजेंद्र जैतपाल, गोपाळ कांबळे, किशोर खिरवे, महेश शिंदे आणि उदय सावंत यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीकांत सहस्त्रबुद्धे यांनी केले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाल, महाड, रायगड.
होणं अपेक्षितच आहे. एक मुलगी अशी होती, ती निगेटिव्ह होती, नेहमी नकारार्थी. आज आपण आपलं माणसाचं माइंड बघितलं ना, रोज सत्तर टक्के विचार आपले निगेटिव्ह येतात आणि तीस टक्के विचार फक्त पॉझिटिव्ह असतात. आणि त्या तीस टक्के विचारांना पॉझिटिव्ह करण्यास म्हणजे सत्तरना पॉझिटिव्ह करण्यासाठी भरपूर काही आपल्याला वाचन करायला लागतं, मनन करायला लागतं, अभ्यास करायला लागतो. आणि त्याच्यामुळे आपण आता जे ऐकलं की वाचन संस्कृती जपली पाहिजे. जर चांगलं वाचन केलं आपण, रात्री झोपताना सुद्धा चांगलं वाचन केलं तर आपल्या माइंडमध्ये सतत तेच विचार घोळतात. किंवा सकाळी उठल्यावर पण आंघोळ करून आपण जर चांगले वाचन केलं तर तेच विचार दिवसभर चांगले राहतात. नाहीतर मग रात्री आम्हाला वेगवेगळे स्वप्न पडतात, अचानक ॲक्सिडेंट झालं, अमकं झालं, विहिरीत पडला कोण, निगेटिव्ह चालूच असतं. त्यासाठी जी ती निगेटिव्ह मुलगी होती तिचं वय जवळजवळ तीस वर्ष झालं, तर घरचे लोक ज्या म्हणले, बाई तुझं लग्न करायचं आहे, लग्न करायचं, ती नाहीच म्हणायची. नेहमी काय बोलायची, विरुद्ध बोलायची.
मग तिच्या वडिलांना प्रश्न पडला, ही सगळी नकारार्थी बोलते ना, तिला निगेटिव्ह बोलायचं का मग ती पॉझिटिव्ह बोलणार. मग ते म्हणायचे, बाय तुझं आता लग्नच करायचं नाही. तिने म्हणले, नाही नाही, माझं आता लग्न करायचं आहे. बरं, मग आई वडिलांना आनंद झाला, मुलीचं लग्न करायचं आहे. मग हा मुलगा दाखव, तो मुलगा बघ, तो मुलगा बघ, सगळं झालं. बघायचं प्रत्येक मुलगा आलेला ती ना रिजेक्ट करायची, तर ती नकारात्मक निगेटिव्ह ना. मग ते बाबा एकदा मग चांगला मुलगा येतो शेतकऱ्याचा एका, तर ते म्हणतात नको नको हा मुलगा नको, नाही म्हणजे मला ह्याच मुलाबरोबर लग्न करायचं आहे. निगेटिव्हचं पॉझिटिव्ह हे कळल्यानंतर त्या आईवडिलांनी त्या मुलाला बाजूला घेतले आणि सांगितले होणार आहे जावायला की हिला काय हिच्याकडून काय करून घ्यायचं असेल ना, काय करायचं पहिलं नकारार्थी नाही म्हणायचं. हे अमकं करायचं काय नाही, आज काय वाटाण्याची भाजी करायची, नको नको नको. ती म्हणजे आज पिठलं करायचं आहे. काय म्हणतो ह्याला पिठलं खायचं असेल तुला तर वाटाण्याची भाजी सांग, असं नकारार्थी बोलायचं. तर आता म्हणलं चालेल बाबा तुम्ही सांगताय तसं, कारण त्यांनी म्हणले असं की या मुलीचं आमच्याजवळ तीस वय झालं ती काय लग्न, पूर्वीच्या मुलींचं लवकर लग्न व्हायचं, आता चालतंय तीस पस्तीस पस्तीस, आता मुली शोधाव्या लागतात, बरोबर ना? कारण मुलीने भरपूर शिकलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. तर त्या लग्न होतं, आई वडील सांगतात ना आपण आपण काहीतरी साध्या पद्धतीने लग्न करू, बाय कशाला उगाच, नाही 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 म्हणली माझं चांगलं वाजत गाजत लग्न करायचं. लग्न होतं व्यवस्थित झालं सगळ्यानंतर त्यांचा संसार सुरू होतो. तो निगेटिव्ह म्हणायचा, आज काय शेतावर जायचं नाही, आज मी आपला घरीच बसणार. नाही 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 म्हणली, शेतावर जायला पाहिजे, त्याशिवाय पिकवल्याशिवाय कसं होणार, शेती केल्याशिवाय काय होणार नाही. बघताय ना आज आपण कॉम्प्युटर चालवणारा किती असते, त्याला जर भूक लागली तर तो काय करतो, पहिलं खायचं शोधतो, वडापाव ना काहीतरी भेटला पाहिजे. तो काय कॉम्प्युटर खात बसणार नाही, किती कॉम्प्युटर मास्टर असला तरी, बरोबर. तर ते अन्न घटक सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते अन्न महत्त्वाचं आहे. तर तो म्हणतो नाही नाही आज काय शेतावर जायचं नाही, नाही जायचंच आज शेतावर. तो म्हणला आज काय आता शेतीचं काम करतोय, यंदा काय आता भात पेरणी आपण केलेली आहे, तर आता काय यंदा काय लागवड करायची नाही.